विषयाचा पेपर आहे, त्या अनुषंगानं आंदोलनाचं नियोजन कसं असणार आहे आणि आंदोलकांना काय आवाहन कराल?
राज्यभरात आणि प्रत्येक आपण आपल्या गावात सरकारला निवेदन देण्यासाठी हा रास्ता रोको आहे. दर दिवस सरकारला निवेदन दिलं जाणार आहे आणि दर दिवस रास्ता रोको केला जाणार आहे. मग आपले सगळे बैलगाड्या, बैल आमचे शेतीचे असणारे घेऊन सुद्धा रास्ता रोको करू शकतात लोक सगळेजण. पण आपण आपल्या गावात, आपण आपल्या शहरात, आणि तुमच्या लक्षात येत असेल आज इथं माणसंच कमी येत, याचा इथून मागची गर्दी, उभा राहायला जागा नव्हती. लोक पुरे मराठे कामाला लागले टोटल राज्यातले निवेदन देण्यासाठी, पुढच्या रास्ता रोकोची तयारी करण्यासाठी. पेपर विद्यार्थ्याचे त्यांना पुरं सहकार्य होणार आहे आणि त्यांच्यासाठीच 10:30 ते 1 वाजेपर्यंतचं नियोजन रास्ता रोकोचं ठेवलेलं आहे. त्यांना अडचणी येऊ नये म्हणूनच, नसता हेच रास्ता रोको दिवसभर चालले असते. त्यांच्यासाठीच आपण 10:30 ते सकाळी 1 वाजेपर्यंत, आणि याच वेळेत महाराष्ट्रात सगळ्यांनी करावं. 4 ते 7 सध्या कोणीच करू नये, कारण पेपर सुरू आहेत. त्याच्यामुळं सगळ्या महाराष्ट्रातल्या गावागावातल्या मराठ्यांनी आणि शहरातल्या सगळ्या मराठ्यांनी दर दिवस सरकारला निवेदन रास्ता रोको करून द्यायचं आहे. ते सकाळी 10:30 ते 1च्या वेळेतच द्यायचे. आणि दुसरा एक विषय असा आहे की 24 तारखेला संत रविदासांची सुद्धा जयंती, चर्मकार बांधवांची, त्यांनाही सगळ्यांनी सहकार्य करा, सगळे त्यामध्ये सहभागी व्हा. हाही विषय महत्त्वाचा आहे. बाकीचे 24 पासूनचे आंदोलन हे कंटिन्यू राहणार आहेत. आणि 3 तारखेला म्हणजे पूर्ण राज्यभरात जिल्ह्या जिल्ह्यात जे प्रचंड मोठे शक्तिशाली रास्ता रोको शांततेत होणार आहेत, ते त्यांच्या हिशोबानं ज्यांनी त्यांनी ठेवायचे, जिल्ह्याच्या हिशोबाने. त्यांना कुठं कलेक्टर साहेबांच्या ऑफिससमोर योग्य वाटतंय का रस्त्यावरती योग्य वाटतंय, कुठं वाटतंय, त्यांच्या पद्धतीनं त्यांच्या त्यांच्या नियोजनाप्रमाणे त्यांनी ठेवायचं, कारण तिथं ते लाखात लोकं जमणार आहेत त्यामुळं. आणि एक दुसरी विनंती आहे, मराठा समाजासह सगळ्या धर्मियांच्या महाराष्ट्रातील बांधवांना 3 तारखेला प्रचंड लग्न आहेत. त्या दिवशी 12च्या 11-12च्या दरम्यान सकाळी हे मोठमोठाले रस्ता रोको होणार आहेत. ज्यांचे लग्न आहेत त्यांना एक विनंती आहे, कारण संध्याकाळचा पण मुहूर्त आहे आणि दुपारचा पण मुहूर्त आहे. आजपासून जर तुम्ही ते जर संध्याकाळच्याला ढकलायचे प्रयत्न केले दुपारचे लग्न, तर रस्ता रोको करून सगळ्यांना तुमच्या लग्नाला तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी लोकांना येता येईल. दुपारचे लग्न जर आपण पुढे ढकलले संध्याकाळसाठी, कारण तुम्हाला खर्च काहीच नाही आहे. जो दुपारच्या लग्नाला खर्च लागणार आहे तोच मंडप आहे, तोच संध्याकाळचे त्याचा वापर करायचा आहे तुम्हाला. संध्याकाळी जर ठेवले तर तुमचीही गैरसोय होणार नाही आणि लग्नाला आशीर्वाद देणारे जे लोक येणार आहेत त्यांची पण गैरसोय होणार नाही, कारण लोक रास्ता रोको जाणार आहेत, त्यामुळं मग तुम्हाला लग्नाला आशीर्वाद द्यायला कमी संख्या राहील. तर स्वतःहून पुढाकार घेऊन मोठ्या मनानं मराठा समाजासह सगळ्याच धर्माच्या इतर धर्माच्या बांधवांनी सुद्धा त्यांचे दुपारचे लग्न जर असले, कारण लग्नात काय जात धर्म नसतो, प्रत्येक जातीचा माणूस हे त्या नवरदेव नवरीला आशीर्वाद द्यायला येत असतो. प्रत्येक जाती धर्माच्या लग्नाला, मग ती जात कोणची असो, सगळ्या जातीचे लोक एकमेकाच्या लग्नाला जातात, आशीर्वाद देतात नवरदेव नवरीला. त्यासाठी दुपारचे लग्न मराठा समाजासह इतर समाजाच्या सगळ्या बांधवांनी संध्याकाळी ढकलले तर खूप चांगलं होईल, कारण आता नियोजित 3 तारखेचं ठरलेलं आहे, त्यामुळे 3 तारखेचे दुपारचे लग्न जर संध्याकाळच्याला ठेवले तर लोकांना रास्ता रोको करून तुम्हाला आशीर्वाद देता येईल, येता येईल आणि नवरदेव नवरी सुद्धा रास्ता रोको दुपारच्याला सहभागी होता येईल. तुमच्यासाठी सुद्धा खूप चांगलं राहील आणि हे करावं अशी एक विनंती. 3 मार्चच्या रास्ता रोकोबद्दल जिल्ह्याच्या वतीनं येतो, त्यामुळं आजपासूनच 3 मार्चच्या रास्ता रोकोची तयारी महाराष्ट्रातल्या संबंध सगळ्या मराठा समाजाने करायची. 3 तारखेचा रास्ता रोको असा झाला पाहिजे की या भारतात असा रास्ता रोको कधीच झाले नसतील. इतक्या ताकदीनं जिल्ह्या जिल्ह्यातल्या लोकांनी 3 तारखेची तयारी करा. दर दिवस यायला तर काही अडचणच नाही, घरातून उठायचं आणि रस्त्यावरती यायचे. दर दिवसचा एकदम सोपा विषय, आपण आपल्या गावातून आपण करता ही सोपा विषय, पण 3 तारखेला पुरा जिल्हाच एकत्र यायचा. त्याच्यामुळं जिल्ह्यातल्या प्रत्येक मराठ्यानं 3 तारखेला त्या रास्ता रोकोत लाखोच्या संख्येने शांततेत सहभागी व्हायचे. शांतता काय असती आणि मराठ्यांची शक्तिशाली एकजूट काय असती हे दोन्ही तुम्हाला एकदाच दाखवायचे. 3 मार्चला एकाच वेळी आणि एकाच ठिकाणी तुम्हाला राज्यभर हे रास्ता रोको करायचं. त्यामुळे सगळ्यांनी बरोबर 11:30 ते 12च्या दरम्यानच रास्ता रोको आपला राज्यातला सुरूच झाला पाहिजे जिल्ह्यात, याची खबरदारी सगळ्यांनी घ्यायची. पूर्ण आजपासूनच तयारीला लागायचं आहे 3 मार्चच्या सगळ्यांनी. आणि दुपारचे लग्न मात्र महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला विनंती आहे, तुम्ही संध्याकाळच्याला ढकलले तर ते बरं होईल.
पाटील, एकीकडे तुम्ही आंदोलनाचा इशारा दिला, रास्ता रोकोचा इशारा दिला, मात्र दुसरीकडे हा इशारा दिल्यानंतरच काही जण त्याला विरोध करतायत किंवा काही जण तुमच्यावर आरोप प्रत्यारोप करतायत. गेल्या बऱ्याच दिवसांपासून कुणी काही बोलत नव्हतं, मात्र अचानकच हे असं का सुरू होतं?
काय
मी तुमच्यावर आरोप करणं किंवा तुम्हाला नावं ठेवणं, बावस्कर असतील किंवा इतर मध्ये.
कोणी केलंय त्याचे ते काय बाब आहे का ते, त्याची माहिती आली आता कालपासून, त्याचं कशाला काढता राव, ते विकत घेतलेला आहे, तो विकत घेतलेला आहे, तो ट्रॅपमधला आहे. मी काय वाईट केलं असं? चला बोला, चूक केली? 57 लाख लोकांना प्रमाणपत्र मिळाले, त्याच्यात 1.5 कोटी मराठ्यांचा फायदा झाला, चूक केली? मागासवर्ग आयोग गठीत करायला लावला, मी चूक केली? 10% आरक्षण या आंदोलनामुळे मिळालं, चूक केली?
लोकांचे 33-34 तपासायला लावले. माझा मराठा समाज एक केला. चूक केली मी? मी काय केलं? मी नाव ठेवण्यासारखं केलं काय? मायबाप मानायला लागलो जनतेला. नाही म्हणायला पाहिजे की मी मायबाप नाही म्हणायला पाहिजे की यांना? आई बहीण नाही म्हणायला पाहिजे का? तुझ्या म्हणण्याप्रमाणे वागायला पाहिजे का? तू बलात्कार करतो जणू महिलांवरती, असे तुझ्या गावचे लोक सांगायला लागले. मी आई नाही म्हणायला पाहिजे का, बहीण नाही म्हणायला पाहिजे का, असं म्हणणं आहे का तो? मी काय, हे ट्रॅप आहे मुख्यमंत्र्यांच्या प्रवक्त्याचा आणि याच्यात एक बडा नेता आहे देवेंद्र फडणवीस साहेबाचा सुद्धा. कारण ज्या कोणची त्या महिलेचा विनयभंग झालाय, तिचं मॅटर दाबलं गेलंय, ते तुझं उघडं करू नाही तर तू Jarangeच्या विरोधात बोल असं त्याला सांगितलं. आणि ते बच्चू भाऊ कुठे संघ येत होता, तो कोण आहे आम्ही त्याला मोजित नाही गिनित नाही, ते कोण आहे? अहो साधा सोपा विषय हो, साधा सोपा, ज्याला सोशल मीडियावर सुद्धा गिनीत नाही कोणी, त्या माणसाला हेड ऑफिसचे मुंबईचे चॅनलचे चॅनल तयार झालेत घंटा घंटा बोलायसाठी. मग एवढा सरकारचा हात असल्याशिवाय होऊ शकतं का? ज्याला कुत्रं ज्याच्यावर मुतत नाही त्याला एवढाले चॅनल उपलब्ध व्हायला लागले. तो म्हणतोय का माझ्या हाताने तो पाणी प्यायला असता तर मी मोठा झालो असतो, त्याला वाटतं मी मोठा होऊ नये, म्हणजे मी त्याला मोठं करायचं. आणि मग त्यांनी तिकडे जाऊन सांगायचं मी त्याचं उपोषण सोडून आलो, मी ज्याच्या बरोबर होतो त्यांना मंत्री करा आता. हे स्वप्न होतं त्याचं. ज्या महिलांना न्याय मिळाला नाही बड्या नेत्यांमुळं, महाराष्ट्रातल्या 6 कोटी मराठ्यांच्या वतीनं सांगतो, त्या ताईला खरंच जर न्याय मिळाला नसला कोणत्या नेत्यामुळं, तिने येऊन सांगावं, तिला न्यायच मिळेल. हो, तिने येऊन सांगावं, बड्या नेत्यामुळं जर तिच्यावर अन्याय झाला असला न्याय देण्याची जबाबदारी मराठ्यांची आमची, तिला कसं मिळत नाही. त्याच्या लय भयान माहिती आल्या रात्रीपासून, थोडं थांबा ना. त्यांनी एक शेवटी शब्द वापरलेला आहे, तो मात्र पक्का लक्षात ठेवा मराठ्यांनी आणि मीडियाच्या बांधवांनी. त्याने एक असा शब्द वापरलाय, तुकाराम महाराजांसाठी माझं मरण आलं तरी चालन, एक बळी असा राहील की तुकाराम महाराजांसाठी मेलाय, न्याय देण्यासाठी मेलाय. ह्यो न्याय देण्यासाठी मरणार नाहीये. यांनी इतके लफडे केलेत आणि यांनी इतके कुटाने केलेले जणू की यांनी कोणत्या तरी संस्थाने त्याच्या नावाखाली 300 करोड रुपये जमा केले आहेत लोकांकडून. तोच पहिलं गाव वेगळं आहे, तिथून भिशी घेऊन पळून गेलेला आहे तो दुसऱ्या गावात. दुसऱ्या गावात जाऊन त्याने अनेक काही धंदे केलेले आहेत नंबर 2चे, आणि त्याच्या पायी तो असाच मारणार आहे. फक्त तुकाराम महाराजांचं नाव घेऊन त्याला मारायचं. कसं मारायचं याचं बी ज्ञान असलं पाहिजे. तर Jarangeवर आरोप करायचे आणि तुकाराम महाराजांबद्दल बोलले म्हणून मारायचं. मी तुकाराम महाराजांसाठी मेलो, तू तुकाराम महाराजांसाठी नाही मारायला लागला, तू त्या महाराज शब्दासाठी डाग आहे, तू मरणारच हेस, इतके कुटाने केलेले तू, असे लोक सांगते त्यांचे, ते मरणारच हे म्हणे.
ते मनानेच मरणार आहे. असं मारण्याऐवजी त्याला तुकाराम महाराजांच्या नावाखाली सहानुभूती घेऊन मारायचं. मी काय बोललोय, काय बोललो? मी देवाला मानतो, रोज कीर्तन सुरू आहे तिथं. देवाला मानत नसतो कीर्तन सुरू असते का? विद्रोही असतो तर मानलं असतं का देवा कीर्तनाला? मी वारकरी धर्माला मानतो, म्हणून सगळ्या महाराज मंडळीचा मला आशीर्वाद आहे. आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीर उभा राहतो. तू जर महाराज आहे बुवाचे आहे, हां, तू जर महाराज आहे, एवढं वारकरी धर्माला घाण घाण शिव्या दिलेल्या आहेत मागच्या 10 वर्षाच्या काळात, कुठं गेलता तू? कुठं गेलता? इतकं देवांबद्दल वाईट वाईट प्रवचनं झालेली आहेत काही काहींची, तेव्हा कुठं गेलता तू? तू महाराज आहे ना, तेव्हा कुठं गेलता? आणि मी काय म्हणलो, ते इथं आलं माहिती डोळे उघडत नव्हते. मला खरं बोलायचं सवय माझे डोळे उघडत नव्हते. मी महाराज मंडळाच्याच हाताने पाणी पिलेलो आहे. नारायणगडाच्या महंतांच्या 40-50 महंत आले होते, त्यांचा सन्मान राखला, मी पाणी पिलो, मी कोणाचं ऐकलं नाही, पण त्यांचा सन्मान राखला. म्हणजे वारकरी धर्माला मानतो. हे तेवढ्यात आलं कानात बोलायला लागलं, मला काय माहीत माझे डोळे उघडत नव्हते, कोण आहे ते? म्हणतं मी बाबा आहे बावळटकर महाराज का काहीतरी. आणि मला लगेच ध्यानात आलं, बच्चे भाऊ संग वया घेऊन पळत होतो, तुरु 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 कुत्रा पळायला सारखं त्यांच्या मागं. म्हणलं येते, म्हणलं तू मध्यस्थीला तुम्ही येत, व्याख्या द्यायला तुम्ही येत, मग सरकार संघ वाशीत बोलायला तुम्ही पाहिजेत. तुम्ही रॅलीत पायी चालणार होते, तुम्ही गेले कुठं अर्ध्यात फसून? तू झोपला होता किती दिवस, आता कशाला आलो? उठ व्यासपीठात खाली होय. कारण मराठ्यांशी धोका करणार असंच बोललं पाहिजे ना. तर मी आदेश घेऊन आलो संत तुकाराम महाराजाचा, असंच म्हणलं. म्हणलं संत ते मला तू शिकू नको, तू खाली होय. आणि संतांबद्दल, जगद्गुरु तुकाराम महाराजांबद्दल माझ्याकडून वाईट शब्द गेलेत. अरे मी संत तुकाराम महाराजांसमोर नाक घाशील, कान सुद्धा धरील, माफी सुद्धा मागितली काल जगद्गुरूंबद्दल. त्या छत्रपती आणि जगद्गुरु तुकाराम महाराजांपेक्षा मोठं कोणी आम्हाला? एका सेकंदाच्या आत मी जर माझ्याकडून तर झाला असेल त्यावेळेस मला कळत नसतं. समजून घेत जा, कधी उपोषण बसणाऱ्याला काय आलेत. बोलून जातो माणूस, चिडचिड असतो, त्याच्यात परेशानीत असतो. त्यात बोललो, एका दणक्यात कळायला बरोबर लगेच माफी मागितली. आणि एक दिवस मी तिथं जाऊन उपोषण सुटल्याचं पश्चाताप सुद्धा व्यक्त करत, कारण आमच्या जगद्गुरूंपुढं त्यांच्यासमोर लीन होणं, त्यांना शरण जाणं काय वाईट आहे. ते कर तो आहे पुढं नाही. तुला एक सांगतो, तू सरकारच्या आडून वचवच बंद कर. हा, तू नाटकं करू नको. मराठ्यात दुही तोयाच्याने तर कवा पडूच शकत नाही. आणि माझ्या कुटुंबाबद्दल असले श्रेयावर हात टाकणाऱ्याने जर बोलला ना तर तुला सोपं जाणार नाही, तुला मराठीत सांगतो मी. हा, माझ्या कुटुंबाने किती त्रास भोगलेला आहे ना, मी किती त्रास भोगलेला आहे, आणि तू कोणाचं चोळून खातो हे आम्हाला चांगलं माहिती. ते माझ्या कुटुंबाच्या बद्दल आणि त्याच्याबद्दल जर बोलला ना तू आता संत तुकाराम महाराजाबद्दल, तर तुला सांगतो तुला सुट्टी नाही.
तुला मराठीच सांगतोय मी, तू माझ्यावर बोल, माझ्या चुका समाजाला दाखव. तू त्या महाराज शब्दाला डाग लावू नको. तू महाराज बी नाही आहेस, बाया धरणारा तू, तू आई मानू शकत नाही. आणि तुझ्या आईबद्दल, तुझ्या बहिणीबद्दल, त्यांच्याबद्दल काय नियत असणार आहे तुझी? तू हे शिकवू नको आम्हाला. बाकीचं तू बाकीचे तुला काय आरोप करायचे कर. तुकाराम महाराजांबद्दल आणि कुटुंबाबद्दल जर माझ्या कधी बोलला नाही इथून पुढं तू, तर तुला सांगतो तुला सोपं जाणार नाही मग. हा, तू माहिती आहे मला सगळ्या माहिती मिळायला लागल्या. तो आता कुठे ते बंधू आले का नाही तिथं एक बेंगलोरची माता माऊली सुद्धा येणार आहे, तिने ते काय केलंय म्हणून तिला तर 40 लाख रुपये घेतले तर असंही कळालंय, ऐकू माहिती आहे मला ती 40 लाख रुपये सुद्धा घेतले तिने हे बोलायसाठी. म्हणून एवढ्या गाड्या घेऊन मुंबईत जातो. अहो एका दिवसात याला एवढ्या चॅनल उपलब्ध होते कसे? मग 19 वर्ष गेले तरी हे चॅनल मला उपलब्ध नाही झाले. 19 वर्ष संघर्ष करतोय मी, तुला एका दिवसात आणि घंटा घंटा. आणि सरकारलाही सांगतो, आणि तो जे नेत्याबरोबर पळतो त्यालाही सांगतो, आणि शिंदे साहेबाचा प्रवक्ता त्याच्या मागं त्यालाही सांगतो, आणि कोण बडा नेता आहे त्याच्या मागं त्यालाही सांगतो, तुमच्यामुळं तुम्ही जर याला साथ दिली तर याच्यामुळं तुमच्या पक्षाचं वाटोळं होणार आहे. अरे अरे सलाईन कम पळायला लागली कुंकड,
चला निघाला.
त्यातल्या त्याला लय नियतवान माणूस लागतो महाराज लावून घ्यायला. महाराज लावून घ्यायला लय नियतवान माणूस लागतो. आणि महाराजासाठी मरणं, जगद्गुरूंसाठी मरणं, छत्रपतींसाठी मरणं, इदून तिदूनची नियत चांगली लागती. तो मरण जवळ आले म्हणून त्यांचं नाव घेऊन मरणार, मग लोक तुला पूजणार असं म्हणायचं तुला. संत तुकाराम महाराजांबद्दल वाईट शब्द केला माणूस हे चुकीचा आहे, कुणी बोलू शकतो आणि त्या याच्यात बोललो असेल, पण तुला महाराजांना नाही, तू ज्ञान शिकू नको मला संत महंतांचं, हे मला म्हणायचं होतं त्याला. आता तुला मरायचंच आहे, तुकाराम महाराजांबद्दल बोललो म्हणून तुला असं सांगून मरायचे आणि तुला देव व्हायचंय. तो एका शब्दावरून कळतंय. मराठा समाजाला 3 शब्द सांगतो त्याचे. तेव्हा आल्या आल्यास काय म्हणतोय ते त्याच्या तोंडानं म्हणला तो कालच्या प्रेसमध्ये, माझ्या हाताने पाणी प्यायला असतं तर मी मोठा झालो असतो. त्याला वाटलं मी मोठा होऊ नये, मग तू मोठा व्हायसाठी झक मारायला आलता होय, जात मोठी करायला आलता का? मला जे बोलला ना, जेने आरक्षणाला विरोध केला त्याला जर तू एवढी झक मारली असती, तूही आरक्षणाला विरोध करणारा जर इतकं बोलला असता तर आरक्षण मिळालं असतं. त्यांच्या विरोधात बोल, मी मराठ्यांसाठी काम करतो, मला काय बोलतो तो बावळटकर.